अभंग क्रमांक पासष्ट. अरे हे देह व्यर्थ जावे, ऐसे जरी तुज व्हावे, धूर्तकर्म मनोभावे, सारीपाट खेळावा. मग कैचे हरीचे नाम, निजेलिया जागा राम. जन्मोजन्मीच्या अधम, दुःख थोर साधिले. विषय सुखाचा लंपट, दासी गमनी अतिधीट. तया तेची वाट, अधोगती जावया. अनिक एक कोड, नरका जावयाची चाड. तरी संतनिंदा गोड, करी कवतुके सदा. तुका म्हणे ऐसे, मना लावी राम पिसे. नाहीतरी आलिया सायासे, फुकट जासी ठकोनी. अर्थ, हा नरदेह वाया जावा असे तुला वाटत असेल तर तू खुशाल सारीपाट धूर्त खेळत राहा. मग हरीचे नाम तुझ्या मुखी येणार नाही. तू अज्ञानाच्या निद्रित असल्यामुळे राम तुला भेटणार नाही. त्यामुळे तुला जन्मोजन्मीचे दुःख भोगावे लागेल. प्रपंचातील विषय सुखाची लंपटता, परस्त्री आसक्ती या सर्व अधोगतीला जाणाऱ्या वाटा आहेत. नरकात जाण्यासाठी संतनिंदा हा आणखी एक मार्ग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, नरदेहाचे सार्थक व्हावे असे वाटत असेल तर मनाला रामाचे वेड लावून घे, नाहीतर नरजन्माचे सर्व कष्ट फुकट जातील. अभंग क्रमांक सहासष्ट. अवघे ब्रह्मरूप रिता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नव्हे. नाही भाव तया सांगावे ते किती, आपुलल्या मती पाखंडिया. जया भावे संत बोलिले वचन, नाही अनुमोदन शब्दकासी. तुका म्हणे संती भाव केला बळी, न कळता खळी दुषिला देव. अर्थ, सर्व चराचर सृष्टीमध्ये ब्रह्म भरून राहिले आहे, म्हणजे तो पाषाणाच्या धातूच्या मूर्तीमध्ये कसा नसणार? पाखंडी किंवा नास्तिक मनुष्याला हे सांगून काय उपयोग? संतांच्या मनातील श्रद्धा व भक्ती शब्दपंडितांच्या मनी नसल्यामुळे त्यांना अनुभवाचे महत्त्व कळणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, संत सगुण भक्तीचा अनुभव खळांना नसल्यामुळे ते सगुण भक्तीचा निषेध करतात.